खरं माहिती होते ते सगळं माहिती आहे मला, लय दिवसात आहे ते. हा, ते फक्त उगा. ताफा बघू शकता की राजगुरुनगरहून भीमाशंकर या दिशेने रवाना झालेला आहे. काल राजगुरुनगर येथे दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्त पाटील या ठिकाणी आलेले होते.
मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघत आहात. मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील काल राजगुरुनगर या ठिकाणी मुक्कामी होते. या ठिकाणी मराठा बांधवांच्या वतीनं दहीहंडीचं नियोजन आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. याला प्रमुख उपस्थिती म्हणून मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील या ठिकाणी दहीहंडीला उपस्थित होते आणि आता पाटील राजगुरुनगरहून थेट भीमाशंकरच्या दिशेने या ठिकाणी ताफा आहात. असंख्य गाड्याच्या ताफ्यासह पाटील भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आपण बघत आहात. झाले दोन दिवस झाले कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. काल पाटील राजकोट येथून सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पाहणी करून थेट राजगुरुनगर या ठिकाणी आले. काल इथं समाज बांधवांच्या वतीने दहीहंडी आयोजनाचं काम या ठिकाणी होतं. दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्त पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील आता भीमाशंकरच्या दिशेने रवाना होत आहेत. आता आताच राजगुरुनगर येथून पाटलांचा ताफा भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेला आहे.
आता सवय नो हेडफोन लावून मस्त बनेल घरी असं पडायचं.
अतिशय भव्य दिव्य असा काल दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित राहून पाटील आज भीमाशंकरच्या दिशेने रवाना होत आहेत. सुंदर संगमनेर ताफा.
पाण्यावर मारी भावनी झाली झाड टपा टपा पाणी घ्यायला करायची पाणी होळी मारी ती जरा. हा हा, टपा टपा पाणी घ्यायला सोपं नाही बरं का एवढं.
मराठा संघर्ष पाटील यांचा ताफा आपण बघत आहात. आताच पाऊस चालू झाला आहे आणि
प्रणाम आपके चरण.
या अशा वातावरणात देखील पाटलांचा ताफा भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेला आहे. जरांगे पाटील यांचा ताफा आपण मराठा या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघत आहात. ताफा भीमाशंकरच्या दिशेने जात आहे. जरांगे पाटील.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी मराठा बांधव करत आहेत. जेसीबीतून फटाक्याची आतषबाजी आणि जेसीबीतून फुलांचा वर्षाव करत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी मराठा बांधव करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं ठिकठिकाणी, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं ठिकठिकाणी स्वागत या ठिकाणी मराठा बांधव करत आहेत. आपण बघू शकता, आज पाटील राजगुरुनगर येथून भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. यांचं स्वागत या ठिकाणी मराठा बांधव आपण बघता आहात की करत आहेत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा ताफा राजगुरुनगर येथून भीमाशंकरच्या दिशेने रवाना होत आहे आणि पाटलांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावरती मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण बघू शकता,
परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच.
जेसीबीच्या जेसीबीवरून फुलांचा वर्षाव करत या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत.
या ठिकाणी फुलांचा वर्षाव करून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी मराठा बांधव करत आहेत. पाटलांचा ताफा आता राजगुरुनगरहून भीमाशंकरच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेला आहे. भीमाशंकरहून राजगुरु नगर इथून भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेला आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत ठिकठिकाणी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून करत आहेत आणि फुलांचा वर्षाव करून, फटाक्यांची आतषबाजी करून या ठिकाणी मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी करत आहेत.
मराठा योध्दा मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आपण बघत आहात. काल पाटील राजकोट किल्ल्याची पाहणी करून पुणे या ठिकाणी राजगुरुनगर या ठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिले होते आणि आता पाटील भीमाशंकरच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेले आपण बघत आहात मनोज जरांगे पाटील यांचा ताफा.
मामा तो मित्राकडे गाडी.
मनोज जरांगे पाटील यांचा ताफा भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेला आहे. आपण बघता आहात मनोज जरांगे पाटील.
तू दाबी ब्रेक बरं का, समोर मागं दाबणार नाही बरं का. तुला मागं आपलं बरोबर
होय.
नाही, नाही, निघणार नाही ते. पाणी नका सांडू. नाही नाही, वय बरोबर करून भोर काढायला ते पाणी नाही निघत.
असंख्य गाड्याच्या ताफ्यासह पाटील राजगुरू पुणे राजगुरुनगर येथून पाटील यांचा ताफा पुणे राजगुरुनगर येथून भीमाशंकरच्या दिशेने या ठिकाणी निघालेला आहे.
असंख्य गाड्याच्या ताफ्यासह मराठा योध्दा मनोज जरांगे पाटील यांचा ताफा भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेला आहे. आपण बघता आहात मनोज जरांगे पाटील यांचा ताफा. यांच्या छत्रपती शिवाजी महाराज येथे राजकोट किल्ल्यावरती जाऊन त्यांनी पाहणी केली आणि जो पाहणी करून पाटील काल पुणे दौऱ्यावरती आलेले आहेत आणि आता पाटील भीमाशंकरच्या दिशेने ताफा निघालेला आपण बघत आहात. मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा पुणे राजगुरुनगर येथून भीमाशंकरच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेला आहे.